रायबाग बहुग्राम प्रकल्पांतर्गत बांधण्यात आलेल्या जलशुद्धीकरण प्रकल्पामुळे आणि पस्तीस गावांना पिण्याच्या पाण्याच्या शुद्ध पाण्याचा पुरवठा करणाऱ्या गावांना शुद्धीकरणाविना पाणी पुरवठा. रायबाग तालुक्यातील बहुग्राम प्रकल्पांतर्गत बांधण्यात आलेल्या जलशुद्धीकरण प्रकल्पामुळे आणि पस्तीस गावांना पिण्याच्या शुद्ध पाण्याचा पुरवठा करणाऱ्या गावांना शुद्धीकरणाविना पाणी पुरवठा केला जातोय. शनिवारी दिघेवाडी व जलालपूर ग्रामपंचायत सदस्यांनी जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन पाहणी केली व यंत्रणा पाहून आले. येथील जलशुद्धीकरण केंद्रातून शुद्धीकरण न करताच पाणी पुरवठा होत असल्यानं ग्रामस्थांमध्ये रोगराई पसरण्याची भीती असल्याचा आरोप करत जलशुद्धीकरण टाक्यांमध्ये कपडे व टूथपेस्ट आढळून आल्यानं ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. या गोंधळाला जबाबदार असलेल्या ठेकेदार व अधिकाऱ्यांवर वरिष्ठांनी योग्य ती कारवाई करावी. ते म्हणाले की बहुजल बहुग्राम पेयजल प्रकल्पांतर्गत तालुक्यातील कंचकरवाडी, दिग्गेवाडी, भिरडीवाडी, जलालपुरा, यद्रमवा या गावातील लोकांना शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी पंचवीस वर्षापूर्वी कंचकरवाडी येथे पाईपलाईनद्वारे जलशुद्धीकरण केंद्र बांधण्यात आलं होतं. गेल्या सात आठ वर्षापासून या जलशुद्धीकरण केंद्राची पूर्ण दुरावस्था झाली आहे. या जलशुद्धीकरण केंद्रातील पाण्याची टाकी पाणी शुद्ध केल्यानंतर साठवण टाकी टाक्या प्रदूषित झाल्या असून टाकीवर झाकण नसल्यानं त्यांच्यामध्ये स्केल आहे. टाक्यांमध्ये हिरवं शेवाळ तयार झालंय. पाणी स्वच्छ करण्यासाठी मोटार पंप बंद आहेत. नदीतून येणारं पाणी शुद्धीकरण न करता थेट गावांना पुरवलं जात आहे. या पाच गावातील लोकांना अशुद्ध पाणी प्यावं लागत असल्याची तक्रार त्यांनी केली. जलशुद्धीकरण केंद्राच्या आवारात गुरं बांधली जात असल्याने येथील वातावरण दुर्गंधीयुक्त आहे. ठिकठिकाणी कुत्रे धावून आवाज करत असतानाही या बाजूने कोणीच पाहत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याकडे संबंधित अधिकारी आणि कंत्राटदार डोळेही फिरवत नाहीत, ही दुर्दैवाची बाब आहे. यावेळी जलालपूर ग्रामपंचायतीचे उपाध्यक्ष मौलाना नदाफा, सदस्य नामदेव कांबळे, श्रावणकुमार कांबळे, सदाशिव जगदाळे, अप्पसभा कांबळे उपस्थित होते. एई पेयजल पुरवठा आणि स्वच्छता विभाग रायबाग ज्या कंत्राटदारानं कंचकरवाडी जलशुद्धीकरण केंद्राची देखभाल केली आहे त्यांना नोटीस बजावली जाईल. युनिटमधून दोन दिवसाआड पाणी पुरवठा गावांना आणून युनिट पूर्णपणे स्वच्छ करण्याची कारवाई केली जाईल. या जलशुद्धीकरण केंद्राच्या पुनर्वसनासाठी तीन पूर्णांक पन्नास कोटी रुपयाचं अनुदान मंजूर झालं असून निवडणुकीच्या धोरणानुसार काम सुरू केलं जाणार आहे, अशी माहिती रवींद्र मुरगळी यांनी दिली.